हिंदवी स्वराज्य काय होतं? तर हुकुमशाही, तानाशाही याविरुद्ध त्यांनी पुकारलेला लढा होता. आणि त्यात आलेले मावळे म्हणजे कोण? तर त्यामध्ये सहभागी झालेले मावळे, ज्या मावळ्यांच्या भरोशावर त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न बघितलं, ते मावळे म्हणजे हे सर्वसामान्य तत्कालीन कार्यकर्ते, तत्कालीन सर्वसामान्य माणसं ही त्यांच्या सोबत आली आणि गनिमी कावा पद्धतीने, म्हणजे मिळेल त्या ठिकाणी राहून मिळेल तसं त्यांनी जी लढाई लढली, तीच लढाई, तशीच लढाई ही माझी प्रेरणा आहे. आणि हिंदवी स्वराज्यामध्ये तात्कालीन धर्ममार्तंड जी होती, यांनी सातत्याने शिवाजी महाराजांना अडवलं. शिवाजी महाराजांच्या बद्दल उलटसुलट लिहिणारी जमात ही त्यावेळेस अस्तित्वात होती. एवढंच नव्हे तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये यामध्ये खोड घालणारे लोक तत्कालीन व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होते. आणि या सर्व प्रवृत्ती आजही दुर्दैवाने अस्तित्वात आहे आणि या प्रवृत्तीच्या विरोधात लढा हा काँग्रेस देईल, हा ठाम विश्वास या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो.